नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या खूप महत्वाच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय याचा अर्थ तुम्हाला शंभर टक्के या व्हिडिओमधील कंटेंटमुळे काय होणार आहे, फायदा होणार आहे. ठीक आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आपण बघणार आहोत इंट्राडे साठी, बीटीएसटी साठी आणि स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक सिलेक्ट कसे करावे, कशा पद्धतीने आपण स्टॉक पाहावे, ठीक आहे, आणि मोठे इन्व्हेस्टर्स, मोठे जे F I I D I असतात ते कशा प्रकारे या स्टॉकमध्ये काम करत असतात, या सगळ्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, सो यामध्ये आपण बघूया की जेव्हा आपल्याला शेअर मार्केटमध्ये काम करायचं असतं, नॉर्मली आपण शेअर मार्केटमध्ये स्टॉकमध्ये काम करायला येतो, शेअर्समध्ये ट्रेडिंग करायला, शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायला येतो. ठीक आहे, त्यामुळे चांगले शेअर्स कसे शोधायचे, आजचा जो व्हिडिओ आहे ना याच्यातला जो कंटेंट आहे तो पूर्णतः आपल्या कोर्स मधला आहे. ठीक आहे, पण आपण हा फ्री मध्ये हे करतोय जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल आणि तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक सुद्धा लगेच करून घ्या. ओके, सो चला बघूया आपण की आपल्याला कोणत्या कोणत्या कंडिशन्स याच्यामध्ये वापरायचे, काय काय बघायचं आहे एखाद्या शेअरमध्ये. सगळ्यात आधी कधीही तुम्ही जर ट्रेड करत असाल, नॉर्मली काय करा, स्टॉकची जी प्राइस आहे, ठीक आहे, ती शंभर रुपयाच्या वरची ठेवा आणि दोन हजार पर्यंत तुम्ही ठेवू शकता. जर तुम्ही एक नॉर्मल थोडा नवीन ट्रेडर असाल, ठीक आहे, एक दोन वर्षाचा अनुभव असेल तर चालेल, पण जर समजा तुम्हाला चांगलं स्टॉक मार्केट जमतं तर तुम्ही हाय प्राइसचे पण स्टॉक घेऊ शकता. ओके, त्यामुळे नॉर्मली स्टॉक प्राइस ही ठेवू शकता हजार रुपयाच्या जवळची. त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला पाहायचंय, एखादा स्टॉक जो आहे, ठीक आहे, वन आवर टाइम फ्रेमवर तुम्ही नॉर्मली चार्ट चेक करा आणि याच्याच अपोजिट वन डे सुद्धा करू शकता. इंट्राडे साठी पण चालेल, बीटीएसटी साठी पण चालेल आणि स्विंग साठी पण चालेल. आणि एखाद्या वेळेस जर आपल्याला लगेच मुवमेंट पाहिजे असेल तर पंधरा मिनिटाचा चार्ट सुद्धा तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, सो ही दुसरी गोष्ट झाली. जो दुसरा पॉइंट असेल आपल्याला वॉच करायचा. त्याच्यानंतर तिसरा पॉइंट जो आहे तो हा आहे की आपल्याला काय बघायचंय, minimum three to five candles जर एका जागी साईडवेज मध्ये ट्रेड करत असतील, हीच याच्यातली सगळ्यात मोठी कंडिशन आहे, साईडवेज काम करत असतील आणि त्याच्यानंतर जर वन कॅन्डल ग्रीन बनली असेल ठीक आहे, तर त्यानंतर आपल्याला ट्रेड करायचंय. आणि हे जे मी एवढ्या सिम्पल मध्ये जे सांगितलेले आहे हा तिसरा पॉइंट, याच्यावरूनच तुम्हाला मोठे इन्व्हेस्टर्स कुठे आहेत हे कळतं. पुढे चार्ट बघणार आहोत आपण आणि त्याच्यातले रिझल्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे रिअल याच्यावर ट्रेड केलेले. ठीक आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, सो त्यामुळे तिसरा पॉईंट लक्षात ठेवायचंय, मिनिमम तीन ते चार पाच कॅन्डल जर एका जागी बनत असतील साइडवेज मध्ये, रेड ग्रीन रेड ग्रीन सपोर्टला, ठीक आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचंय, नेक्स्ट ग्रीन कॅन्डलला ट्रेड करायचंय. आता हे पॉईंट समजले तुम्ही, सगळ्यात आधी याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा नोट करा, म्हणजे आपण पुढे चार्टवर बघूया. ओके, आता बघा हे जे तीन पॉईंट सांगितलेत ना, हे कशा प्रकारे यूज करायचे आपण रिझल्ट मध्ये बघूया. पहिला आपला स्टॉक ह्या याच्यावर ट्रेड केलेला आहे, ठीक आहे, तर तो म्हणजे प्रिझम जॉन्सन. जर तुम्ही आपल्या फ्री ग्रुपला असाल तर तुम्हाला हे माहिती आहे की हा स्टॉक आपण मागे दिला होता, राईट. आता या स्टॉकमध्ये जर आपण पाहिलं कुठे तीन ते चार दिवस पाच दिवस आपल्याला मार्केट किंवा हा स्टॉक साईडवेज दिसतोय, आपण इथे बघूया, ठीक आहे. आणि त्याच्यानंतरची स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल दिसत असेल तर तिथं आपल्याला बाय करायचंय. आता मी तुम्हाला जो आपण स्टॉक बाय केलाय ना, ठीक आहे, तर तिथला रिझल्ट आणि तिथलं हे दाखवते. सो आता हा जो स्टॉक होता वन आवर वर आपण स्टडी केला होता आणि वन डे वर सुद्धा केला होता. वन डे वर आधी जर तुम्ही पाहिलं, ठीक आहे, तर हा बघा इथे हा स्टॉक किती दिवस साईडवेज होता, एकशे ऐंशीच्या जवळ हा स्टॉक जवळपास सहा ते सात दिवस होता, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ग्रीन कॅन्डल याच्यामध्ये तयार झालेली आहे. आपण जर आता याला बघितलं, वन डे वर पाहिलं किंवा आपण वन आवर वर पाहिलं, दोन्ही चालेल, कारण दोन्हीमध्ये बीटीएसटी ट्रेड म्हणजे एक दोन दिवसात जो स्टॉक आपल्याला पाच दहा टक्के मुवमेंट देईल ना, असे स्टॉक याच्यावर शोधता येतात. सो हा स्टॉक आहे, आपण याला बाईंग दिली होती ह्या रेंजमध्येच, थोडी रिस्क घेऊन आपण इथेच बाय केलं होतं आणि त्याच्यानंतर हा स्टॉक एकशे ऐंशी वरून दोनशे आठ गेला. दोन दिवसात त्याची मुवमेंट झाली, कारण इथे होते मोठे इन्व्हेस्टर्स. कारण मोठे इन्व्हेस्टर कधी असतात, कारण आपल्यासारखे नॉर्मल रिटेल इन्व्हेस्टर कधीही दोन दिवसात एखाद्या स्टॉकला पंधरा वीस टक्के वरी घेऊन जाऊ शकतात का नाही, तर इथे मोठ्या इन्व्हेस्टरचीच काय होती, इन्व्हेस्टमेंट होती. त्यामुळे हा स्टॉक काय झाला, दोनच दिवसात पंधरा टक्केच्या वर याच्यात मुव्हमेंट झालेली आहे. ठीक आहे, आता इथं ग्रीन कॅन्डल इथं बनली आहे, सो नॉर्मली बाईंग इथे होईल आणि इथून ही मुव्हमेंट झाली, दोन दिवसात मुव्हमेंट मिळाली. हा आपला फर्स्ट काय होता, एक स्टॉक होता ज्यात आपण या स्ट्रॅटेजीनुसार काम केलं. दुसरा स्टॉक जो लेटेस्ट मध्ये आपण ट्रेड केला होता तो म्हणजे सियाराम सिल्क. या स्टॉकमध्ये आपण स्विंग ट्रेडसाठी हा स्टॉक दिला होता, बाकी काहीच नाही. आजच्या स्ट्रॅटेजीनुसार प्लॅन करूया आपण. सो या स्टॉकमध्ये बघा मागे साईडवेज मध्ये वन आवर कॅन्डल, साईडवेज मध्ये वन आवर कॅन्डल इथे दोन तीन वेळेस इथे बनलेले आहेत, है ना. आणि तो पण पाच सहा कॅन्डल्स आहेत, याचा अर्थ इथे कुठेतरी मुव्हमेंट येणार आहे. आता वॉच ठेवावं लागतं, जर आपल्याला एखाद्या स्टॉकमध्ये एक दोन दिवसात किंवा तीन दिवसात जर पाच टक्के दहा टक्के मुव्हमेंट हवी असेल तर थोडाफार स्टडी करावा लागेल, राईट. सो या स्टॉकमध्ये बघा इथे काय झालं, ग्रीन कॅन्डल कुठे बनली तिथे ट्रेड करायचंय आपल्याला. सो इथे ग्रीन कॅन्डल बनली, मग त्याच्यानंतर तुम्ही कुठेही बाय करा, म्हणजे या कॅन्डलला करा किंवा पुढच्या कॅन्डलला करा किंवा पुन्हा लोला करा, ठीक आहे. स्टॉप लॉस आपण काय करायचं, ती जी रेंज बनली त्याच्या थोडासा खाली आपण स्टॉप लॉस लावू शकतो, म्हणजे की ही रेंज जी आहे त्याच्या थोडा खाली आपण इथं बनवू शकतोय स्टॉप लॉस, है ना. त्याच्यानंतर मग हा स्टॉक जो आहे पुढच्या जवळपास आठ दिवसामध्ये हा स्टॉक गेलेला आहे एकोणतीस टक्के, ट्वेंटी नाईन पर्सेंट, ठीक आहे. आता या स्टॉकमध्ये आपण खूप वेळेस ट्रेड केला आहे, जसं की आपल्याला समजा इंट्राडेच करायचंय तर याच दिवशी याच्यात मुव्हमेंट झाली, पुढच्या दिवशी मुव्हमेंट झाली, त्याच्या पुढच्या दिवशी इथं मुव्हमेंट झाली, इथं साईडवेज राहिला स्टॉक, पुन्हा मुव्हमेंट झाली आणि आपण याच्यात कालच ट्रेड केला होता ज्याच्यात पाच टक्के मुव्हमेंट मिळाली एका दिवसामध्ये. आपल्या फ्री फ्री टेलिग्रामला जा, S P swing trader, link तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल किंवा डायरेक्ट हे सर्च करा, तुम्हाला हे आयकॉन आणि एवढे मेंबर दिसतील. सो हा ग्रुप जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे स्टॉकही मिळतील आणि अशा प्रकारचे अपडेटही मिळतील, ठीक आहे. सो त्यामुळे ग्रुप नक्की जॉईन करून घ्या, डायरेक्टली तुम्ही टेलिग्रामला जाऊन जॉईन करू शकता. आता या स्टॉकचं जर झालं, ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा स्टॉक ज्यात आपण हीच जी स्ट्रॅटेजी आहे ती पाहणार आहोत. ओके, तर हा जो स्टॉक आहे तो आहे रेडिंग्टन. तुम्हाला माहितच आहे, आपले जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ना त्यांना माहिती आहे, हाही स्टॉक आपण डिस्कस केला होता. रेडिंग्टन स्टॉक जो आहे इथे बघा किती दिवस साईडवेज राहिला हा स्टॉक, त्याच्यानंतर ग्रीन कॅन्डल बनवलेली आहे. क्लोजिंगला बाय करायचं, चांगली जर ग्रीन कॅन्डल बनली तरच. त्याच्यानंतर तुम्ही इथं कुठेही बाय करा या रेंजला, स्टॉप लॉस लोलाच असेल. आणि मग याच्यामध्ये आपल्याला एखाद्या वेळेस एकाच दिवसात मुवमेंट मिळेल, एखाद्या वेळेस दोन दिवसात मिळेल आणि एखाद्या वेळेस जास्तीत जास्त आठ दिवस लागू शकतात, याच्यापेक्षा जास्त लागणार नाहीत. आणि एखाद्या स्टॉकमध्ये जर लागलेच तर मग त्याच्यात तुम्ही एकतर होल्ड करा, अदरवाईज एक्झिट करा, कारण त्या स्टॉकमध्ये एखाद्या वेळेस दहा दिवस लागू शकतात जर समजा तो स्टॉक थोडा स्लो असेल तर, ठीक आहे. पण या स्ट्रॅटेजीची accuracy near about ninety percent आहे. तुम्ही जर दहा स्टॉक काढले त्याच्यातले नऊ स्टॉक बरोबर येऊ शकतात. आता हा स्टडी पर्पज व्हिडिओ आहे, ठीक आहे, त्यामुळे याचा तुम्ही स्टडी करून ट्रेड करू शकता. आता याच्यातलेच ना स्टॉक काही इंट्राडे मध्ये पण पण घेऊ शकतो, पण त्यासाठी तुमचं चार्ट अनालिसिस कसं आहे, म्हणजे तुम्ही स्टॉक कसा सिलेक्ट करता, तुम्ही स्टॉक कसा चेक करता, ठीक आहे, आणि तुम्ही इंट्राडे मध्ये किती वेळ देता त्याच्यानुसार इंट्राडेचा ट्रेड डिपेंड आहे. ठीक आहे, पण बेस्ट स्ट्रॅटेजी आहे बीटीएसटी, म्हणजे दोन तीन दिवसात मुवमेंट मिळवण्यासाठी. सो नक्की ह्या, ह्या स्ट्रॅटेजीचा तुम्ही स्टडी करा. ओके, सो या स्टॉकमध्ये बघा, याच्यामध्ये जो जवळपास आपल्याला एक दहा ते पंधरा दिवस लागलेले आहेत, ज्यात मुवमेंट मिळाली. जवळपास किती टक्के मुवमेंट आहे, ही आठ टक्के मुवमेंट आहे. ठीक आहे, आठ टक्के मुवमेंट पंधरा दिवसात जरी मिळाली, ठीक आहे, तरी सुद्धा दुसरे कुठेही ही मुवमेंट आपल्याला किंवा हे रिटर्न्स मिळणार नाहीये. त्यामुळे आता नेमका याच्यात हे आहे की असे स्टॉक कसे शोधायचे, म्हणजे असे स्टॉक कोणतं स्क्रीनर आपल्याला शोधून देईल, राईट. त्यासाठी स्क्रीनर तर आहे, बट त्यापेक्षाही महत्वाचं आहे की त्याचं अजून चार्ट रीड कसा करायचा आहे. ठीक आहे, आणि हा जो टॉपिक आहे याला जवळपास दोन ते तीन तास लागतील डिस्कस करण्यासाठी. सो हा जो टॉपिक आहे तो आपल्या क्लासमध्ये शिकवला जातो निवांतपणे, कारण आधी आपल्याला चार्ट रीड करायला म्हणजेच कॅन्डल रीड करायला, लेवल्स काढायला शिकावं लागेल, है ना. डायरेक्टली स्ट्रॅटेजी हे करून फायदा नाहीये. जर तुम्हाला डिटेल शिकायचं असेल, अगदी शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासमध्ये जॉईन होऊ शकता. आपला जो ऑनलाईन क्लास असतो त्याची डिटेल तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्रामला मिळेल, किंवा डायरेक्टली तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कोर्स डिटेल किंवा क्लास डिटेल असा व्हॉट्सअप करा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर डिटेल्स मिळून जाईल. तो आजची स्ट्रॅटेजी कशी वाटली, काय काय गोष्टी आपल्याला चेक करायच्या आहेत एखादा ट्रेड किंवा एखादा स्टॉक वर जाईल यासाठी, नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाला आजचा टॉपिक समजला आहे. तुम्ही नवीन असाल तर आधी शिकण्यावर भर द्या, ठीक आहे, आधी बेसिक कॅन्डल शिका, लेवल काढायला शिका आणि मग स्ट्रॅटेजीचा वापर करा, ठीक आहे. आणि जर या याच्यामध्ये तुम्हाला शिकायचंय, तुम्ही जर या महिन्यात शिकलात, कारण दोन हजार चोवीस मधला शेवटचा महिना आहे आणि काही शेवटचे दिवस आहे, या दिवसात शिकलात तर तुम्हाला पुढच्या वर्षी चांगल्या प्रकारे शेअर मार्केटमधून अर्निंग करता येईल. सो नक्की या याच्यामध्ये स्टडीवर फोकस करा, म्हणजे आपण पुढे अर्निंगही करत राहूया. So keep learning and keep earning. So हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आजचा जो आपला टॉपिक होता खूप महत्वाचा होता आणि ज्यांना ज्यांना थोडंफार मार्केटचा एक्सपिरियन्स आहे त्यांना आजची स्ट्रॅटेजी समजलीच असेल, नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.